नमस्कार भावांनो, कसे आहात? बरेच असणार. बरेच टॉप नंदींची मी अपडेट घेऊन आलेलो आहे की ते नंदी आता कोणत्या मैदानात पळतील. जेव्हा मी एक दोन नंदींची अपडेट टाकत असतो तेव्हा बरेच कमेंट येतात, पण कमेंट यावेच नाही म्हणून मी सर्व नंदींची एकाच व्हिडिओत अपडेट टाकणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कोणाचे अपडेट असतील? बिंजोडचा बादशाह मथुरबद्दल अपडेट असेल, घोटचा सर्जाबद्दल अपडेट असेल, कारुंड एक्सप्रेस चिक्याबद्दल असेल, दिवाण्या तेजा भुंगाबद्दल असेल, वेगाचा शेवट सर्जाबद्दल असेल, चिमण्या राजा सम्राटबद्दल असेल, तसेच मित्रांनो कंदूर राजा बकासूर यांच्याबद्दल देखील अपडेट असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम अपडेट घेतो कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा हिंद केसरी भारत केसरी मथुरबद्दल. भावांनो, मथुर आता कोणत्या मैदानात दिसेल, कधी दिसेल? तर भावांनो, सध्या तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मथुर आजारी आहे, त्यामुळे मथुर आपल्याला सध्या काही मैदानात दिसत नाही. आज देखील मी अपडेट घेतलेली आहे, अजूनपर्यंत पूर्णपणे बरा नाही झालेला, त्यामुळे काही दिवस आरामात असणार आहे. मला अंदाज तारीख समजलेली आहे, 20 सप्टेंबर नंतर मथुर दिसणार आहे. 20 सप्टेंबरच्या नंतर अधिकृत अजून तारीख मिळाली नाही कोणत्या मैदानात दिसेल, पण 20 सप्टेंबरपर्यंत आरामात असणार आहे आपला मथुर बिंदोडचा बादशाह. आणि घोटचा सर्जा, घोटचा सर्जा आता कधी दिसणार आहे, 14 की 18? तर भावांनो, घोट सर्जा सध्या मुंबईमध्ये दाखल झालेला आहे, आराम करतोय. घोट सर्जा आता डायरेक्ट आपल्याला 18 सप्टेंबरला दिसणार आहे. म्हणजे उर्मिलाताई गायकवाड यांचा जो चिंचाळे मैदान आहे, या चिंचाळे मैदानात 18 सप्टेंबरला दिसेल घोटचा सर्जा. तोपर्यंत घोट सर्जा आरामावर असणार आहे. बरेच चर्चा करतील की घोट सर्जा 14ला असेल, पण 14ला नाही. मौजे जोगवाडीचं मोठं मैदान आहे, पण घोट सर्जा 14ला नसेल, डायरेक्ट 18ला दिसणार आहे. तर तसेच कारुंड एक्सप्रेस चिक्या, चिक्या देखील बरेच दिवस आपल्याला मैदानात दिसत नाही, कारण की त्याच्या पायाला दुखापत आहे. म्हणून आत्ता तरी माहिती मिळतोय की 14 तारखेला देखील आपल्याला चिक्या दिसणार नाही. बहुतेक 18 सप्टेंबरलाच आपल्याला चिक्या दिसू शकतो, पण ते फिक्स नाही, कारण की दुखापत बरी होईल की नाही सांगता येत नाही. पण 14ची अपडेट देतोय, कारुंड एक्सप्रेस चिक्या दिसणार नाही. तसेच मित्रांनो, कंदूर राजाबद्दल मी आधीच अपडेट दिली. कंदूर राजा तुम्हाला 18 सप्टेंबरलाच घरच्याच मैदानावर मौजे चिंचाळीमध्ये 100% दिसेल. 15 ते 20 दिवस आरामावर होता, त्याचं कारण होतं दुसरा बैल झालेला आहे, त्यामुळे त्याला आराम दिलेला आहे. डायरेक्ट 18 सप्टेंबरला कंदूरचा राजा, तो पण आपल्या लाडक्या म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर सोबत कंदूर राजा 18 सप्टेंबरला पळताना दिसणार आहे. आणि आपला बकासूर 14 सप्टेंबरला मौजे जोगवाडी मैदानात 100% पळताना दिसेल. 14 सप्टेंबरला बकासूर, तो पण टॉप पायऱ्यात. मी एक अंदाज पायरा सांगतोय, म्हणजे तुम्ही पकडू नका. भोलाशंकर, भोलाशंकर आणि बकासूर ही 14 तारखेला दिसण्याची दाट शक्यता आहे, पण फिक्स नाही. जेव्हा फिक्स समजेल तेव्हा त्याचे मी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. आता अपडेट देतो तेजा दिवाण्या भुंगाबद्दल. तर भावांनो, त्या दिवशी तुम्ही बघितलंय, दिवाण्याला थोडी दुखापत होती म्हणून स्पीड कमी होतं, म्हणून तेजा आणि दिवाण्या दोघेही आरामावर असतील. बहुतेक 18 सप्टेंबरला दिसण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, 14 सप्टेंबरला दोघेही दिसणार नाहीत. आता राहिला कोण? भुंगा डाऊन. भुंगा डाऊन दिसणार आहे तुम्हाला 14 सप्टेंबरला टॉप पायऱ्यात दिसेल. भुंगा 14 सप्टेंबरला टॉप पायऱ्यात दिसेल. आणि वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा देखील टॉप नियोजनात 14 सप्टेंबरला मौजे जोगवाडी मैदानात पलताना दिसेल सर्जा. आणि राहिला कोण? शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा जो राजा, चिमण्या, सम्राट हे तीन नंदी आहेत. तिन्ही नंदींबद्दल मी अपडेट देतो. सम्राट आपल्याला पलताना दिसणार नाही. सम्राट बहुतेक 20 तारखेनंतरच दिसणार आहे, त्यामुळे सम्राट पलताना दिसणार नाही. मग चिमण्या आणि राजा, चिमण्या आणि राजा दोघेही तुम्हाला 14 सप्टेंबरला 100% पलताना दिसतील. ते देखील टॉप पायऱ्यात. चिमणे आणि राजा हे दोघेही दिसणार आहेत 14 सप्टेंबरला. अशा होत्या सर्व टॉप नंदींच्या अपडेट. मी एकाच व्हिडिओत सांगण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. मला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. धन्यवाद भावांनो.